नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, iyatta chauthi मंथन विषय गणित घटक 5 भूमिती उपघटक 3 त्रिकोण व त्रिकोणाचे प्रकार व्यवसाय 30. प्रश्न पहिला, खालीलपैकी कोणत्या आकृतीला 3 बाजू असतात? पर्याय क्रमांक अ समभुज त्रिकोण. मित्रांनो, समभुज त्रिकोण म्हणजे तीनही बाजू सारख्या, म्हणजे पर्याय क्रमांक अ ही समभुज त्रिकोणाची आकृती आहे, त्याला असतील 3 बाजू. त्यानंतर आहे पर्याय क्रमांक ब. मित्रांनो, पर्याय क्रमांक ब आहे पतंग. आता पतंगाला 4 बाजू असतात, पतंगाच्या 2 बाजू लहान असतात, 2 बाजू मोठ्या असतात, म्हणजे पतंगाला असतील 4 बाजू. त्यानंतर आहे पर्याय क्रमांक क विषमभुज त्रिकोण. विषमभुज त्रिकोण म्हणजे तीनही बाजू वेगवेगळ्या मापाच्या असतील, तरीसुद्धा मित्रांनो विषमभुज त्रिकोण म्हटलंय म्हणजे तीनच बाजू असणार. आणि त्यानंतर पर्याय क्रमांक आहे ड समद्विभुज त्रिकोण. मित्रांनो, समद्विभुज त्रिकोण म्हणजे 2 बाजू सारख्या, एक बाजू वेगळी. त्रिकोण आहे म्हणजे असणार 3 बाजू. तर या ठिकाणी कोणत्या आकृतीला 3 बाजू असतात? अ, क आणि ड, म्हणजे फक्त पतंगाला 4 बाजू असतील. म्हणजे पहिल्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, फक्त अ, क आणि ड. प्रश्न नंबर 2, खालीलपैकी योग्य असणारी जोडी कोणती? मित्रांनो, बरोबर जोडी कोणती आहे किंवा बरोबर जोड्या कोणत्या आहेत त्या आपल्याला या ठिकाणी ओळखायच्या आहेत. आता पर्याय क्रमांक अ या ठिकाणी आपण जर बघितला तर समभुज त्रिकोण म्हटलंय. विद्यार्थी मित्रांनो, या त्रिकोणाच्या तीनही बाजू सारख्या आहेत, 1 1 1 रेषा म्हणजे तिन्ही बाजू सारख्या आहेत. ही आहे समभुज त्रिकोणाची आकृती. पर्याय क्रमांक अ आहे बरोबर. त्यानंतर आहे पर्याय क्रमांक ब. या ठिकाणी म्हटलंय काटकोन त्रिकोण. मित्रांनो, हा काटकोन त्रिकोण नाहीये. काटकोन त्रिकोणामध्ये एक त्रिकोण हा 90 अंश मापाचा असतो आणि 2 त्रिकोण हे लघुकोन असतात. तर या ठिकाणी ही आकृती लघुकोन त्रिकोणाची आहे, म्हणजे ही जोडी आहे अयोग्य. त्यानंतर आहे पर्याय क्रमांक 3 म्हणजे क विषमभुज त्रिकोण. मित्रांनो, या त्रिकोणाच्या तीनही बाजू वेगवेगळ्या आहेत, म्हणजे ही जोडी आहे बरोबर. आणि सर्वात शेवटी आहे पर्याय क्रमांक ड समद्विभुज त्रिकोण. मित्रांनो, ही आहे समभुज त्रिकोणाची आकृती. आता समद्विभुज त्रिकोण म्हणजे काय? ज्या त्रिकोणाच्या 2 बाजू सारख्या असतात, एक बाजू वेगळी असते. आता या ठिकाणी जर आपण बघितलं तर तीनही बाजूंना 2-2 रेषा आहेत, म्हणजे ह्या तीनही बाजू कशा आहेत तर सारख्या आहेत, म्हणजे ड ही जोडी सुद्धा आहे चुकीची. मग योग्य असणारी जोडी कोणती आहे? अ आणि क. म्हणजे दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, फक्त अ आणि क.
प्रश्न नंबर 3, त्रिकोणाला एकूण किती कोन असतात? मित्रांनो, त्रिकोणाला 3 कोन असतात, 3 बाजू असतात, 3 शिरोबिंदू असतात. म्हणजे त्रिकोणाला कोन किती असतात तर 3. म्हणजे तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, 3. प्रश्न नंबर 4, 3 बाजू समान असणाऱ्या त्रिकोणाला काय म्हणतात? मित्रांनो, तीनही बाजू समान म्हणजे पहिली बाजू 2 सेमीची, दुसरी बाजू 2 सेमी आणि तिसरी बाजू जर 2 सेमीचीच असेल म्हणजे तीनही बाजू समान असतील तर त्याला आपण म्हणणार समभुज त्रिकोण. म्हणजे चौथ्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, समभुज त्रिकोण. प्रश्न नंबर 5, 2 बाजू समान असणाऱ्या त्रिकोणाला काय म्हणतात? मित्रांनो, 2 बाजू समान आहेत आणि एक बाजू वेगळी आहे, त्याला आपण म्हणणार समद्विभुज त्रिकोण. म्हणजे 2 बाजू सारख्या, एक बाजू वेगळी. आता आकृतीमध्ये आपण या ठिकाणी बघू शकतो 2 बाजू आहेत 3 3 सेमीच्या आणि एक बाजू आहे 2 सेमीची, म्हणजे याला आपण म्हणणार समद्विभुज त्रिकोण. पाचव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, समद्विभुज त्रिकोण. प्रश्न नंबर 6, 3 बाजू असणाऱ्या बंद आकृतीला काय म्हणतात? मित्रांनो, 3 बाजू असणाऱ्या बंद आकृतीला म्हणतात त्रिकोण. म्हणजे सहाव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, त्रिकोण. प्रश्न नंबर 7, कोणत्याही त्रिकोणाचे नाव जास्तीत जास्त किती प्रकारे लिहिता येते? विद्यार्थी मित्रांनो, कोणत्याही त्रिकोणाचं नाव जास्तीत जास्त आपण 6 वेळेस लिहू शकतो. म्हणजे 3 वेळेस आपण घटीवत आणि 3 वेळेस प्रतिघटीवत, म्हणजे घड्याळाच्या काट्याच्या फिरण्याच्या दिशेत 3 वेळेस आपण नाव लिहिणार आणि घड्याळाच्या काट्याच्या फिरण्याच्या विरुद्ध दिशेने आपण त्रिकोणाचं नाव 3 वेळेस लिहू शकतो. म्हणजे एकूण एका त्रिकोणाचं नाव आपण जास्तीत जास्त 6 वेळेला लिहू शकतो. म्हणजे सातव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, 6. प्रश्न नंबर 8, सोबतच्या आकृतीतील त्रिकोणांच्या शिरोबिंदूची एकूण संख्या किती? आकृतीचं जर आपण या ठिकाणी नीट निरीक्षण केलं तर आपल्या लक्षात येईल या दोन त्रिकोणाला ही जी आकृती आहे 2 त्रिकोण मिळून तयार झालेली, यांना किती शिरोबिंदू आहेत? तर या ठिकाणी हा पहिला शिरोबिंदू, त्यानंतर हा दुसरा शिरोबिंदू, मध्ये आहे हा तिसरा, त्यानंतर खाली चौथा आणि पाचवा. या आकृतीमध्ये आपल्याला एकूण 5 शिरोबिंदू दिसतात. म्हणजे आठव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, 5. प्रश्न नंबर 9, सोबतच्या आकृतीत तयार होणारे एकूण त्रिकोण किती? विद्यार्थी मित्रांनो, या आकृतीपासून एकूण किती त्रिकोण तयार होतील तर आपण या ठिकाणी या त्रिकोणाला नंबर देणार 1, 2 आणि 3. विद्यार्थी मित्रांनो, 1 ही एक त्रिकोणाची आकृती आहे, 2 ही जी आकृती दिसते म्हणजे 2 लिहिलेला जो भाग आहे तो एक त्रिकोण आहे, आणि 3 ज्या ठिकाणी लिहिलेले आहेत तो सुद्धा एक त्रिकोणाचा भाग आहे. मग आता आपण 1 आणि 2ला जर एकत्र केलं तर या ठिकाणी पुन्हा एक त्रिकोण तयार होईल. त्यानंतर 2 अधिक 3, 2 आणि 3ला एकत्र केल्यानंतर सुद्धा एक त्रिकोण तयार होईल आणि त्यानंतर 1 अधिक 2 अधिक 3 म्हणजे तीनही भाग जर आपण एकत्र केले तर पुन्हा आणखीन एक मोठा त्रिकोण तयार होईल. म्हणजे सोबतच्या आकृतीमध्ये आपल्याला एकूण किती त्रिकोण दिसतात तर 1, 2, 3, 4, 5 आणि 6, म्हणजे आकृतीमध्ये एकूण 6 त्रिकोण आहेत. नवव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, 6. प्रश्न नंबर 10, सोबतच्या आकृतीची परिमिती किती? मित्रांनो परिमिती म्हणजे आता या ठिकाणी त्रिकोण दिलेला आहे, त्रिकोणाची परिमिती म्हणजे तीनही बाजूंच्या लांबीची बेरीज, म्हणजे ज्या त्रिकोणाला 3 बाजू आहेत त्यांची आपण बेरीज करणार. म्हणजे या ठिकाणी 5 अधिक 8 अधिक 6 या सगळ्यांची जर बेरीज केली म्हणजे तीनही बाजूंच्या लांबीची बेरीज म्हणजे त्रिकोणाची परिमिती मग किती आहे तर 8 आणि 5 13 आणि 13 आणि 6 किती होतील मित्रांनो तर 13 आणि 6 19 सेमी, कारण की या ठिकाणी आपल्याला हे सगळे माप सेमीमध्ये दिलेले आहेत. म्हणजे 10व्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 19 सेमी. विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी व्यवसाय 30 संपलेला आहे. पुढचा व्यवसाय आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करून कळवा आणि आपल्या मित्रांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.